श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. Rakhi पौर्णिमेला बहीण भावाला Rakhi बांधते, पण बहिणीने जर भावासाठी एका खास रंगाची Rakhi निवडली तर ती Rakhi भावाच्या प्रगतीला हातभार लावू शकते. पण कशा प्रकारे आणि कोणत्या रंगाची Rakhi भावासाठी निवडावी, चला तर जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमच्यापैकी ऐंशी टक्के लोकांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, त्यामुळे छोटीशी आठवण आणि प्रेम आणि विनंती, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता बघूया की कोणत्या रंगाची Rakhi निवडावी बहिणीने. जर भावाला आपल्या राशीच्या रंगानुसार Rakhi बांधली तर ती Rakhi भावाच्या आयुष्यात नक्कीच प्रगती घडवून आणते. पण कोणत्या राशीने कोणत्या रंगाची Rakhi निवडावी तर ऐका. जर तुमचा भाऊ मेष राशीचा असेल तर मेष राशीच्या भावांना लाल रंगाची Rakhi बांधा. हा रंग त्यांना उत्साह देईल आणि करिअरमध्ये यशस्वीही बनवेल. लाल रंग ऊर्जेचे प्रतीक असल्यामुळे प्रत्येक कामात ती ऊर्जा त्यांना प्रगती करते. आणि तुमचा भाऊ वृषभ राशीचा असेल तर तुमच्या भावाला पांढरा धागा असणाऱ्या पांढऱ्या रंगाची Rakhi बांधा. पांढरा रंग त्यांना लाभदायक ठरेल. हा रंग शांततेचा असून करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी तसेच श्रद्धा आणि सबुरीचा मार्ग दाखवण्याचा रंग आहे. जर तुमच्या भावाची रास मिथुन असेल तर हिरव्या रंगाच्या राखीची निवड करा. हा रंग त्यांना उत्साह देईल, चैतन्य प्रदान करेल, तसेच समृद्धीच्या मार्गावर नेऊन जाईल. त्यांच्या आयुष्यात भरभराट व्हावी यासाठी हिरव्या रंगाची Rakhi निश्चितच बांधा. मिथुन राशीच्या भावांना शुभ ठरू शकेल. आता जर तुमचा भाऊ असेल कर्क राशीचा तर तुम्ही तुमच्या भावासाठी पांढरा किंवा पिवळा असे दोन ऑप्शन तुमच्याकडे आहेत. या दोन्ही रंगाच्या राख्या त्यांना लाभदायक ठरतात. पांढरा रंग मगाशी म्हटलं तसं शांततेचं प्रतीक आहे, जो धैर्य देणारा आहे, आणि पिवळा रंग उत्साहाचं प्रतीक आहे. पिवळा रंग तेजाचेही प्रतीक आहे. या दोन्ही गुणांचा लाभ भावाला व्हावा आणि भावाची प्रगती व्हावी यासाठी कर्क राशीच्या भावांसाठी पांढरी किंवा पिवळ्या रंगाची Rakhi तुम्ही निवडू शकता. आता जर तुमच्या भावाची रास आहे सिंह, अर्थात तडफदार, एकदम तत्वाला धरून चालणारे लोक आणि स्पष्टपणा, स्पष्ट बोलणारी माणसं, सिंह रास मुळात थोडी तापटच असते. अशा राशींसाठी भावाला खरं तर पांढरी Rakhi बांधायला हवी, परंतु ज्योतिषशास्त्र सांगतं की या राशीला लाल किंवा पिवळ्या रंगाची Rakhi बांधावी तर जास्त परिणामकारक ठरेल. हे रंग त्यांना राग नियंत्रणात राखून काम करण्याची सूचना देत राहतील. जर तुमचा भाऊ असेल कन्या राशीचा तर तुम्ही त्याच्यासाठी नारंगी, केशरी या रंगाची Rakhi बांधणं शुभ ठरेल.
हा रंग त्यांच्या आयुष्यात शौर्य आणि उत्साह आणेल. तूळ राशीच्या भावांसाठी निवडा पांढऱ्या रंगाची Rakhi. पांढऱ्या रंगाची Rakhi शीतलता त्यांच्या आयुष्यात घेऊन येईल आणि शांत डोक्याने शांत मनाने प्रत्येक काम ते मार्गी लावतील. आता वृश्चिक राशीच्या भावांसाठी लाल किंवा गुलाबी रंगाची Rakhi बांधणं भाग्याचं ठरतं. हे रंग त्यांना व्यवसायात आणि नोकरी धंद्यात यश मिळवून देतात, मदत करतात. धनुराशीच्या भावांसाठी सोनेरी रंगाची Rakhi निवडा. हा रंग त्यांच्या आयुष्यात सुखाचे सोनेरी क्षण घेऊन येतील. आता ज्या भगिनींच्या भावांची रास मकर आहे त्यांनी निळा रंग निवडा. निळ्या रंगाची Rakhi मकर राशीच्या लोकांसाठी शुभ ठरते आणि त्यांना प्रगती करिअरमध्ये सुद्धा करून देते. आता जर तुमच्या भावाची रास कुंभ असेल तर कुंभ राशीचे स्वामी आहेत शनिदेव, म्हणूनच काळा रंग त्यांना शुभ मानला जातो. परंतु सण उत्सवाच्या प्रसंगी काळा रंग मात्र निषिद्ध असल्याचे सांगितलं जातं. म्हणूनच कोणत्याही गडद रंगाची Rakhi तुम्ही तुमच्या कुंभ राशीच्या भावाला बांधू शकता. गडद रंग त्यांच्या मनगटाला आणि पर्यायाने करिअरला उभारी देण्यात येईल. आता वळूया मीन राशीकडे. साधे भाऊ असतात मीन राशीचे, म्हणजे मीन राशींसाठी आकाशी किंवा पिवळा रंग शुभ ठरतो. या रंगामुळे त्यांच्या आयुष्यातील चंचलता कमी होऊन स्थैर्याची प्रगती होते आणि त्यांच्या प्रगतीला वाव मिळतो. तर मंडळी, कोणत्या राशीच्या भावांसाठी कोणती Rakhi निवडावी हे तर तुम्हाला समजलंच असेल, पण ज्योतिषशास्त्रानुसार या रक्षाबंधनाला दोन उत्तम राजयोग सुद्धा जुळून आलेले आहेत आणि या राजयोगाचा लाभ सुद्धा काही राशींना होणार आहे. बरं का, मग कोणत्या राशींना आहे ते सांगते, ऐका. दोन राजयोगांचा लाभ यंदा होणारे मेष राशीला, वृषभ राशीला, मिथुन राशीला, सिंह राशीला, कुंभ राशीला आणि मीन राशीला या राशींच्या बहीण भावांना या रक्षाबंधनाला नक्कीच लाभ होणार आहे. हा लाभ त्यांच्या करिअरमध्ये असेल, शिक्षणात असेल किंवा आयुष्यामध्ये स्वप्नपूर्ती करण्याच्या दृष्टीनेही असेल. मंडळी, तुमच्या सगळ्यांनाच रक्षाबंधनाच्या व Rakhi पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Swami sandesh vastu tips चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करा व कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.